भाग आठवा, कोसला.
ते दिवस भयंकर होते. तेव्हा मला शेजारच्या एका मुलाबद्दल थोर जवळीक वाटली. हे जोशी इंटरलाच होते, पण यांचं फ्रेंच होतं, त्यामुळे मला आदर वाटायला लागला. वर्षभर यांनी टिपटाप अभ्यास केला होता. शिवाय लॉजिकऐवजी यांचं गणित होतं. कोणताही कठीण शब्द खोलीतून विचारला तरी हे माझ्या खोलीतून उत्तर द्यायचे. हे दर संध्याकाळी 6 वाजता साबणानं स्वच्छ आंघोळ करून मला विचारायचे, काय कुठपर्यंत आलं गॅदरिंग? मी बकाबका अभ्यास करून गॅदर करतो असं ते म्हणायचे. नंतर ते 6 वाजता मोठ्यानं स्टोव पेटून माझ्या खोलीसमोर यायचे. मग म्हणायचे, तुम्हाला शेली आवडतो की किट्स? मी म्हणायचो, अजून ठरवलं नाही, वाचायचं आहे. मग ते शेलीवर बोलायला लागायचे आणि इतक्यात अरे चायला दूध वर आलं असेल म्हणून घाईघाईन जायचे. मी जरा पुस्तकात लक्ष घालतो तोच एक कपात दूध ओतून पीत पीत माझ्या खोलीत यायचे. म्हणायचे, आता नोट्स अशाच काढा की परीक्षेच्या रात्री वाचता येतील. कधी म्हणायचे, ही नाटकं आणि गॅदरिंग म्हणजे कॉलेज लाईफचा शाप आहे. किंवा BAला काय घेणार? तेवढा चहा पिऊन झाल्यावर प्रसन्न मनानं माझ्या खोलीसमोर येऊन म्हणायचे, फिरून येतो. एखाद्या वेळी कटकट म्हणून मी दरवाजा बंद करून वाचायचो तर हे टकटक करून उघडायला लावायचे. मग म्हणायचे, इतकं उकडतंय आणि दरवाजा बंद, अभ्यासाला शुद्ध हवा पाहिजे, 2 आणे द्या. मग फिरायला जायचे हे, आणि येताना मला पण 2 आणेवाला पाव घेऊन यायचे. आम्ही बरोबर जेवायला जायचो. तिथे पण याचे मोजके प्रश्न, म्हणजे काल तुम्ही 4 वाजता उठवलं, मग म्हटलं जरा वेळानं उठावं, पण झोपच लागली. असे रोज हे 11पर्यंत अभ्यास करायचे. झोपायच्या आधी माझ्याकडे एक फेरी असायचीच. मी धडपडत हे पान केव्हा संपेल, हा उतारा केव्हा लिहून होईल, हे उद्या केल्यापेक्षा आत्ताच संपवावं, आधी चहा घ्यावा की आधी व्हायोलाचं पात्र पाहावं, अशा धडपडीत मग्न. तर हे विचारायचे, काय केव्हा झोपणार, हां? किंवा एखादी बातमी संबंध नसताना सांगायचे.
प्रोफेसर परांजपे फ्लूनं आजारी आहेत, किंवा तो अमुक अमुक तुमची चौकशी करत होता, किंवा रमी भेटली, ती म्हणाली सांगवीकर अलीकडे कुठे दिसतच नाहीत. पण त्यांना झोपताना माझ्याकडे एकच काम, केव्हा झोपणार? झोपताना मला उठवा बरं का. सकाळी तांबडे लाल डोळे घेऊन मी त्यांना उठवायचो. तेव्हा ते म्हणायचे, किती वाजले? हा प्रश्न मात्र फारच वैताग, कारण मी सांगितलं की 5 वाजले तरी ते उठून उशाखालचं घड्याळ पाहून म्हणायचे, 5 का? Thank you. 4 वाजलेली असली की घड्याळात पाहून 4 का? Thank you. कधीकधी मी त्यांच्याबरोबर ग्राउंडवर एक फेरी मारून पुन्हा सकाळपर्यंत अभ्यासाला बसायचो. मी त्यांना एकदा चहा दिला की ते सुद्धा मला परतफेड म्हणून एकदाच बोलवायचे. मला या हिशोबाचाही वैताग आला होताच. काल कोणी दिला होता तेव्हा आज कोण देईल वगैरे. पण सकाळी सकाळी मी झोपी गेलो की हे जेवायला म्हणून मला उठवायचे. मी त्यांच्यावर कधीच वैतागलो नाही, कारण ते चांगले होते. माझ्या बकाबका अभ्यासात असा सभ्य शांत गृहस्थ जवळ हवाच होता. शिवाय मला झोपेतून उठवताना ते मला देवदूतासारखे गोरेपान वाटायचे. तर मी त्यांना उठवायचो तेव्हा त्यांचे सतेज डोळे तर आईसारखे. ते दिवस भयानक होते. एकदा संध्याकाळी अजून हॉस्टेल समोरचा मर्क्युरी दिवा लागला नव्हता. अंधार असून देखील खिडकीत बसून वाचता येत होतो. पण मी बाहेर व्हरांड्यात खांबाला टेकून उभा राहिलो. बहुतेक खोल्या बंद होत्या. सगळेजण फिरायला. एका खोलीत दिवा होता आणि ती उघडी होती. दोघं तिघं काहीतरी अभ्यासाबद्दल घुंघू अशा आवाजात चर्चा करत होते. तो आवाज भयानक होता. काही खोल्यांच्या झरोक्यातून आतल्या लख्ख उजेडाचे चौकोनी तुकडे अंधारात भलतेच विचित्र दिसत होते. मी खांबाला टेकून गारेगार सुस्त गाढवासारखा डोळे चोळत उभा. इतकं वाचून डोळे चोळताना फारच सुख. खांबाला खांदा लावून रेलून डोळे चोळत, हे सगळं म्हणजे भयानकच. इतक्यात प्रोफेसर शहांचा मुलगा पाठीमागच्या खिडकीचे गज धरून उभा राहिला आणि ओरडून म्हणाला, सांगवीकर, आमची परीक्षा संपली. आणि गज सोडून थपकन उडी मारून बंगल्याकडे पळून गेला. मी म्हणालो, मी तरीही पास होईनच. मग परीक्षा सुरू झाली. रमी म्हणाली, परीक्षेला तरी तुम्ही दिसतायत म्हणजे.
प्रत्येक पेपर संपल्यावर डोळे दुखायचे. लिहिताना वाटायचं, त्या अमक्या अमक्या पानावर काय मुद्दा होता साला, लाल खूण चांगलीच केली होती साली, च्या आईला आठवत नाही म्हणजे काय. तेवढ्यात दुसरं काहीतरी आठवलं की मी थोडीशी जागा सोडून पुढे जायचो आणि शेवटच्या 10 मिनिटात या मोकळ्या जागात काहीही लिहून मी पेपर देऊन टाकायचो. पेपर लिहिताना फक्त कागद आणि पेन धरलेली विचित्र पक्षासारखी बोटं एवढंच अस्तित्व उरायचं. तेव्हा आपला मेंदूच जणू कागदावर हळूहळू सांडला जातोय की काय अशी कल्पना मला सुचली. मी ही कल्पना इंग्रजीच्या निबंधात लिहूनही टाकली. पेपर झाल्यावर तडक खोलीवर येऊन पुढच्या पेपरची तयारी करायची. जोशी पाव आणून द्यायचे, हे फार उत्तम. एकदा तडक खोलीवर न जाता मी कॉलेजच्या मागून ग्राउंडवरून एक फेरी मारली. वर पाहिलं तर डोळे झपकन दुखले. इतका भयानक तांबूस झगझगीत उजेड. दूरवर काळाकुट्ट होऊन गेलेला. डोळे ठीक करावे म्हणून मी पाहिलं तर वर एक घार शांत संथपणे उडत होती. खूप उंच, बारीकशी. डोळ्याच्या वैतागानं बऱ्याचदा दिसेनाशी व्हायची, म्हणून मी जास्तच काळजीपूर्वक पाहायला लागलो. खूप उंच. पंख सरळ करून यांना हिंटा कसं येतं? उंचीवर थंड असतं. घारीलाच देवाचा शेजार असतो. तेव्हा मला वाटलं की यापुढे परीक्षा अशा द्यायच्या नाहीत, यापुढे कशात भाग घ्यायचा नाही. परीक्षा आटोपली. पास व्हायची जरा जरा खात्री होती, म्हणजे निदान मधूपेक्षा आम्ही नक्कीच खूप लिहिलं होतं. आता जरा 2 दिवस खोलीत पडून काढतो म्हटलं तर तेही जमलं नाहीच. 1-2 दिवसात मेसचे हिशेब खतम करून मेस बंद करून आम्ही घरी जाणार. मोठ्या सकाळी दारावर धक्के ऐकून मी संतापून उठलो. आम्ही मेससाठी किराणा आणायचो तिथला तो नोकर होता. तो म्हणाला, मी गंभीर शेटकडून आलो, मालकांनी तुम्हाला अर्जंट बोलवलंय. येतो म्हणून सांगून मी झोपलो. पुन्हा 11 वाजता तोच नोकर. मी संतापून सगळं आटपून त्याच्याबरोबर गेलो. दुकानात गंभीर शेठ आरामात बसलेले, म्हणजे नेहमीसारखेच. तक्क्यापुढे मला बसून त्यांनी वेलदोडा दिला. मग ते म्हणाले, परीक्षा कालच झाली हो, आणि आज जरा आराम करू म्हटलं तर ही तुमची कटकट घ्या. रामाप्पान सांगितलं की सांगवीकर साहेब परीक्षेत आहेत, म्हणून गेले 15 दिवस मी थांबलो. परीक्षा म्हणजे सगळ्या वर्षाचा हंगाम, ते जाऊ द्या. हिशेब काय केव्हाही होतोच, पण आम्हाला चोख हिशेब आवडतो साहेब.
मग त्यांनी रांगत रांगत माझ्या डोक्यावरल्या डब्यावरील एक लाल कापडी खतावणी काढली. पेन्सिल घालूनच ठेवली होती. ते म्हणाले, पहा, जानेवारीपर्यंत ठीक आहे, फेब्रुवारीची जमा फक्त 100, मार्चचं काही नाही. आता रोज खरडा दाखवू काय? मी वैतागून म्हणालो, ते मरू द्या, पैसे द्यायचे राहिले असतील. परीक्षांची सगळीकडेच गडबड, राहिलं असेल मागे. बरं, पण पैसे कोण आणून द्यायचं? रामप्पा. पहिल्यापासून रामप्पाच. पण सांभाळा साहेब, आमच्याकडे नेहमी अशा भानगडी होतात. तसं तुमचं आमचं काही नाही, पण नीट पहा. तसं काही होणार नाही. मी हिशेब वैद्य नावाच्या एका मित्राकडे दिले होते, तोच सगळं पाहतो. त्याची परीक्षा येते, जरा काही झालं असेल. सगळं बघून उद्या पैसे आणतो, काळजी करू नका. छे छे, आम्हाला पैसे मिळतीलच, तुम्हीच नीट काळजी घ्या. अशा भानगडी नेहमी होतात. परत येताना शिवाजीचा पुतळाही दिसला. ह्यावेळी कुठल्या तरी शाळेची पोरं त्याला नमस्कार करत होती. कॉलेजवर आलो. थेट मेसमध्ये चुलीजवळ रामाप्पाकडे गेलो. तो प्रचंड घामाघूम होऊन पोळ्या लाटत होता. मला या काळ्याकुट्ट रामाप्पाबद्दल नेहमीच वाईट वाटायचं. एक प्रकारचं प्रेम. ही माझी सवयच, कुठल्याही गोष्टीबद्दल प्रचंड प्रेम. आता या रामाप्पाच्या चेहऱ्यावरच्या सुरकुत्या मोजता येण्यासारख्या नव्हत्या. सगळ्या शरीराचा पालापाचोळा झालेला. उभं राहताना पाय लटपटायचे. कुडतं पण वेडवाकडंच. पण रांधताना नेहमी काळोशार जानवं घालून धडपड करायचा. हे कुडतं कुठल्या तरी उमद्या विद्यार्थ्याच्या अंगावर मिरवून नंतर रामाप्पाचं व्हायचं. ह्याच्यापाशी वर्षाचा हिशेब नाही. दिवस काय, महिने किंवा वर्ष काय, सगळं गेलं एवढंच. कॉलेजातल्या एकाच इमारतीत रामाप्पाची जाणटी नेणटी सगळी वर्ष गेलेली. खरकट्या ताटांनी आणि लडबड वाट्यांनी आणि चुलीसमोरच्या धुरकट भिंतींनी याचं आयुष्य पिंजून टाकलेलं. हा बिचारा म्हातारा काळकुट्ट धोतर नेसून आमच्या 100 जणांचा स्वयंपाक करायचा, घामाघूम होऊन. हे फार वाईट. आम्ही पैसे भरावे, पैसे, आणि त्यानं आमच्या खाण्याकरता राबावं, खाण्याकरता. हे मला सेक्रेटरी झाल्यावर पहिल्यांदा आत गेलो तेव्हापासून नापसंत होतं. आचारीच काय, पण आईबद्दलही हेच वाटायचं.
कुणीच कुणाच्या खाण्याकरता इतकं चुलीजवळ राबू नये. खाणाऱ्यांना काय, उचलली जीभ लावली टाळ्याला. म्हणून बऱ्याचदा आमच्या मेसचे गडी ज्ञानू मानू माझ्याजवळ गाराणं करायचे, तरी मी रामाप्पाला एक शब्दाने बोलायचो नाही. ते म्हणायचे, साहेब मानूनं स्वतः पाहिलं, मोठी डाळीची पिशवी कोठीमागे यानं लपवून ठेवली. साहेब काल तो पातेल्यावर श्रीखंड घेऊन गेला. मी नुसतं म्हणायचो, बर त्याला झाडतो. नंतर नंतर ज्ञानू मानूही माझ्याकडे येईन असे झाले. मी घामाघूम होऊन थेट स्वयंपाकघरात शिरलो. रामाप्पानं मला पाठ दिला. भाजीवर झाकण ठेवून मला म्हणाला, झाली परीक्षा? रामाप्पा, किराणाचं किती बिल द्यायचं आहे? कालच गंभीर शेटनं निरोप सांगितला, मी येणार होतो, पण तुम्ही परीक्षा. म्हटलं आता नंतर, ते जाऊ दे. किराणाचं बिल किती द्यायचं आहे? आजपर्यंत किती दिलं? वैद्यसाहेब द्यायचे ते ते नेऊन देत होतो की, बाकी आपल्याला काही माहीत नाही. मग मी गड्याकडून वैद्याला बोलून घेतलं. वैद्य साला नेहमी अर्ध्या चड्डीत आणि उगीच गरीब दिसणारा. तो म्हणाला, फेब्रुवारीपर्यंत सगळं क्लिअर आहे, पावत्या मात्र मला मिळाल्या नाहीत. मार्चचे 200 दिलेत, माझ्याजवळ 10-20 रुपये शिल्लक आहेत. रामाप्पा आतून धावपळ करत तिथे आला. मी म्हणालो, रामाप्पा वैद्य म्हणतो फेब्रुवारीचे सगळे दिलेत. रामाप्पा म्हणाला, सगळे कुठले, फक्त 100च, तेवढे मी नेऊन दिले ना. वैद्य धडपडून म्हणाला, हट, मानूला बोलवा, मानू देखत मी याला 3दा पैसे दिलेत इथेच. मानू गुरकून म्हणाला, साहेब आपल्याला यात घालू नका, आम्ही गडी माणसं, 20 रुपयांशी आमची गाठ. मी विचारलं, खरं काय ते सांग, तुझ्यासमोर दिले? पण मानू सांगे ना. आता जेवायला काही विद्यार्थी यायला लागले. हा प्रकार पाहून सगळे आनंदित झाले. वैद्याला वाटलं सेक्रेटरीचा आपल्यावर विश्वास नाही. तो मोठ्या मोठ्यानं ओरडायला लागला. मी त्याला शांत करून म्हटलं, गृहस्था तू गप्प वैस, पैसे कोणी लंपास केले हे कळेलच, तू घाबरू नकोस मानू. सांग ज्ञानू, तुला माहिती आहे? ज्ञानू म्हणाला, साहेब आता वाढायला लागू की हे करू? आता वैद्यसाहेब आमच्यासमोर पैसे देत होते, पण कोणत्या बिलाचे कोणत्या महिन्याचे हे आम्हाला काय करणार, तुम्हीच सांगा. म्हणजे उरला फक्त रामाप्पाच आणि वैद्यच. पण खरं पाहता शेवटी कदाचित उरणार मीच.
संध्याकाळी मी ह्या मुक्कामाला आलो की सगळा गोंधळ जाऊन आपले 600 रुपये कुठेतरी गायब झालेत. 600 रुपये वैद्यानं खाल्ले. 600. सुरेश, लाडी, जोशी वगैरेंना हा सगळा प्रकार सांगितला. लाडी म्हणाला, शेवटी तुमची कथा मूळ बुडावर. सुरेश म्हणाला, पोलीसकडे ताबडतोब जावं. जोशी म्हणाले, पण फायदा काय? पोलीसकडे जायच्या आधी प्रिन्सिपलची परवानगी घ्यावी लागेल. लाडी म्हणाला, त्याआधी आपण साल्या वैद्याला दम देऊन पैसे काढू. महादेवन म्हणाला, एकतर वैद्यानं आणि रामाप्पानं मिळून तरी खाल्ले असतील किंवा रामाप्पानं एकट्यानं तरी खाल्ले असतील. असं नसलं तर मग वैद्यानं एकट्यानं खाल्ले. लाडी म्हणाला, साला हे मद्रासी काय बोलतं इंग्रजीत. सुरेश म्हणाला, त्याच्यावर लक्ष ठेवा, नाहीतर भडवा लगेच वैद्याकडे जाऊन हे सांगेल. जोशी म्हणाले, वैद्य काही इतके पैसे खाणार नाही. मी म्हणालो, रामाप्पा नक्की यात नाही. सुरेश म्हणाला, तुला तो अधूनमधून टमाटे आणून द्यायचा म्हणून ना. लाडी म्हणाला, पांडोबा तुला अक्कल नाही, पुन्हा गॅदरिंगसारखं करू नकोस, इथे दुसरा कोणी तुमचे पैसे भरणार नाही. चाल 600 रुपये साधी बाब नाही, म्हणजे आमचा वर्षाचा खर्च जवळजवळ. तेवढ्यात खान भैया आला. म्हणाला, शहा साहेब तुम्हा सगळ्यांना बोलवतायत. सुरेश आणि लाडी म्हणाले, शहा साहेबाला सांग आम्ही येत नाही. पण मला जाणं भाग होतं. मी शहांच्याकडे गेलो. ते म्हणाले, what is this mess Sangvikar, are you off? मी सगळा मेसचा इतिहास सांगितला. ते म्हणाले, लवकर आटपा, 8 वाजता माझी ट्युशनचे विद्यार्थी येतात. मी म्हणालो, म्हणजे अर्धा तास आहे अजून. मुद्दा हा की मुलं वैद्याकडे पैसे द्यायचे, हे पैसे गंभीर शेटला मिळालेच नाहीत. ते म्हणाले, मध्ये आचारी आहे हे विसरू नका, don't forget that. वैद्य मला पुरता माहीत आहे, I know him very well. आणि त्याला पोलीस बिलीसकडे दिलं तर मी त्याच्या बाजूनं साक्ष देईन. Vaidya, you can go now, don't worry, I will settle this. तरी वैद्य जाईना. शहा म्हणाले, पोलिसांची धास्ती नाही, Sangvikar is not so abnormal. मग वैद्य गेला. नंतर शहा माझ्याशी हुज्जत घालत बसले. ते म्हणाले, मी इथं 15 वर्ष काढली, अशा केसेस फ्रिक्वेंटली होतात, पण 99% भानगडी जस्ट आचार्यांच्या असतात. 1942ला विश्वंभर नावाच्या सेक्रेटरीची अशीच भानगड होती. आचारीच सगळं करतात आणि तो तसा नसला तर सेक्रेटरी लवाड असतो. सेक्रेटरीच पैसे खातो. तुम्ही अभ्यासात एकदाची बिझी झालात की त्याचा हात चालतो आणि तुम्हाला ते परीक्षेनंतर कळतं.
आता तुम्हाला किती पैसे भरायचे आहेत? वैद्यानं नेले नाहीत हे मी तुम्हाला सांगतो. तेव्हा तुम्ही जर ऐकणार असाल तर मी एक सांगतो. म्हणजे 600 स्वतः भरावे हेच काय? येस. पहा, सोपं आहे. तुमचे वडील कसे आहेत घरचे? घरी बरं आहे, पण अशासाठी पैसे काही पाठवणार नाहीत. पहा मग तुम्हाला काय वाटतं ते. मी खोलीवर आलो. सुरेश लाडी वगैरे होतेच. ते म्हणाले, ते काही नाही, आपण पोलिसांकडेच जाऊ. घरचे पैसे मागवायचे म्हणजे काय? खरंच आपण घरी काय कळवणार? आईचे एकदा दुकानातून येताना चाराणे कुठेतरी हरवले, तर ती घरापासून दुकानापर्यंत पाहत पाहत गेली होती. वडील तर आपल्याला नेहमीच्या मनी ऑर्डरबद्दल देखील कुरकुर करतात, तर 600 रुपये काय म्हणून मागवणार? तर सुरेश म्हणाला, चला रे, चायल्याचं हॅमलेट सुरू झालं, आपल्याला घरी जायची तयारी करायची आहे. मग मी मद्रासमध्ये जाऊन सगळे आकडे डोळ्यासमोर ठेवून सिगरेटी ओढत बसलो. त्या रात्री मी हजारो विचार केले.